आज पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विमा भरपाईपोटी नऊशे पासष्ट कोटी रुपये इथे वितरित करण्यात आलेले आहेत. सर्व सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर त्यामध्ये नऊशे एकोणनव्वद कोटी रुपये इथे वितरित करणे बाकी राहिलेले आहेत. तर आता या जिल्ह्यात जे काही उर्वरित राहिलेले पैसे आहेत नऊशे एकोणऐंशी कोटी जे काही तुम्हाला इथं तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये इथं डी बी टीच्या माध्यमातून जमा होईल. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होईल तर या संदर्भात माहिती पाहणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा जर झालेला नसेल तर आता दोन हजार तेवीसचा आणि बावीसचा चोवीसचा तर आता जो काही पीक विमा आहे तर आता तुम्हाला त्यामध्ये खरीप, रब्बी, अग्रमिक पीक विमा आता तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा होईल. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत विम्याचे जे काही अग्रमिक पीक विम्याचे जे काही वितरित आहे ते वेगाने सुरू आहे. तर आतापर्यंत जे काही अठ्ठेचाळीस लाख त्रेसष्ट हजार अर्जांना जे काही इथं मंजुरी इथं मिळालेली आहेत. जर तुम्ही अग्रमिक पीक विमा तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ऑनलाईन तक्रार करून सुद्धा भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. तर आता जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नऊशे एकोणनव्वद कोटी रुपये इथं वितरित करणे बाकी राहिलेले आहेत. तर त्यामध्ये जे काही राहिलेले जिल्हे आहेत कोणकोणते आहेत व कोणत्या जिल्ह्यात खरीप व रब्बी पीक विमा अधिक जमा झालेला नाही. त्याचप्रमाणे आता भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही तर अशाने डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे. तर आता चोवीस जिल्ह्यासाठी अधिक सूचना काढलेल्या होत्या तर त्यामधून आता बारा जिल्ह्यात अधिसूचनेच्या कल्प जे काही कंपनीने अपेक्षा घेतलेले नाहीत. तर आता यामध्ये जे काही जिल्हे आहेत तर आता या जिल्ह्यातच याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होईल. तर त्यामध्ये जे काही या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. तर त्यामध्ये बीड आहे, तर इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल बीड आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे, नंदुरबार आहे, धुळे आहे, नाशिक आहे, नगर आहे, पुणे आहे, अमरावती आहे. तर या नऊ जिल्ह्यातील कंपनी कंपन्यांचे जे काही सुनवाई यावरती झालेली आहेत. फक्त या जिल्ह्यात जे काही इथं तुम्हाला भरपाईची रक्कम तुम्ही जर या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर या जिल्ह्यात जे काही यामध्ये पात्र ठरलेले आहेत जे की या माहितीनुसार. तर आता जे काही पीक विमा तर आता कोणत्या जिल्ह्यात इथं जमा होईल, शेतकऱ्यांच्या बँक खात्याशी आधार संलग्न नसल्यामुळे भरपाईची मंजूर करून देखील शेतकरी त्यामध्ये प्रतीक्षेतच आहे. तर आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत तर आतापर्यंत जे काही ज्या ज्या शेतकऱ्यांना नऊशे पासष्ट कोटी रुपये इथं जे काही तुम्हाला दाखवलेला अमाऊंट तर नऊशे पासष्ट कोटी रुपये ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत तर असे शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक होतं त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर आता नऊ नऊशे एकोणनव्वद कोटी रुपये वितरित करणे अधिक बाकी आहेत. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही तर इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथे डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे तरच त्यांच्या खात्यामध्ये जे काही राहिलेले पैसे आहेत म्हणजे नऊशे एकोणनव्वद कोटी जे काही इथं त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता यामध्ये जे काही जिल्हे आहे बीड, बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, पुणे, अमरावती तर असे जे काही जिल्हे वगळता जे काही आता यामध्ये राहिलेले जे काही जिल्हे आहेत तर अशा सर्व जिल्ह्यांची भरपाईची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही, जे की हे जिल्हे सोडून. तर आतापर्यंत जे काही अग्रमिक पीक विमाचं सुद्धा भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की त्यांच्या खात्यामध्ये अधिक पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली नाही. मध्य हंगामात जे काही प्रतिकूल परिस्थितीमुळे भरपाईसाठी आलेल्या अर्जाची संख्या जी की तुम्हाला इथं दाखवलेली आहे शहात्तर पॉईंट त्रेचाळीस म्हणजे त्रेसष्ट लाख रुपये जे की इथं तुम्हाला अर्जाची जे काही संख्या इथं दाखवलेली आहे. अर्जाच्या तुलनेत मंजूर दाव्याची जे काही पोटी दिलेल्या अर्जाची अंदाजी भरपाई जे काही एकोणीसशे चौपन्न कोटी रुपये जे काही इथं भरपाईची दाखवलेली आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत पीक विमा कंपनीने दिलेली भरपाईची रक्कम जी आहे नऊशे पासष्ट कोटी रुपये, म्हणजे आतापर्यंत जे काही पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केलेले आहेत तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी आणि अग्रमिक पीक विम्याचा अग्रमिक पीक विम्याचा सर्वात जास्ती वाटप वेगाने सुरू झालेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम अधिक खात्यामध्ये जर जमा झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. विमा कंपन्याच्या हलगर्जीमुळे जे काही अडकलेला अधिक भरपाईची रक्कम आहे ती नऊशे एकोणनव्वद कोटी इथं जे काही नऊशे एकोणनव्वद कोटी रुपये जे काही अडकलेलं आहे अधिक भरपाईची रक्कम जे काही शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे होती ते अधिकही त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत. तर आता तुम्हाला जे काही हे नऊ जिल्हे वगळता बाकीचे जे काही जिल्हे राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी जर तुम्ही जर तक्रारी राहिलेल्या असेल तुमच्या नोंदवायच्या तर भरपूर शेतकऱ्यांच्या इथे तक्रारी बाकी आहेत, त्यामुळे त्यांच्या जे काही खात्यामध्ये इथं पैशाची जी काही रक्कम आहे तिथं जमा करण्यात नाही आलेली आहेत. तुम्ही जर या जिल्ह्यांमधून जर बिलॉंग करत असाल, ज्या कोणाची तक्रार इथं बाकी राहिलेली आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही ज्या तुमची तक्रार नोंदवून घ्यायची आहे तरच तुमच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम इथं डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यात इथं जमा करण्यात येईल. जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर आतापर्यंत जे की इथं नऊशे पासष्ट कोटी रुपये जे की इथं पीक विम्याच्या बाबतीत इथं वितरित करण्यात आलेले आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांचे आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येते की आम्हाला पीक विमा मिळालेला नाही. त्याचप्रमाणे तुम्ही चेक करू शकता की तुमची पीक विम्याची रक्कम कोणत्या खात्यामध्ये जमा झालेली आहे व किती झालेली आहेत. त्यानंतर तुमचा पीक विमा कोणत्या तारखेला मंजूर झालेला आहे व तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. त्याचप्रमाणे जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे तुमच्या ढगफुटीमुळे चक्रीवादळामुळे जे काही तुमच्या शेतामध्ये खरीप पीक विमा असो किंवा रब्बी तर त्यामध्ये सोयाबीन असो, कापूस असो, उडीद असो, मूंग असो, ज्वारी असो, तर त्यामध्ये गहू, हरभरा तर अशा जे काही पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर ज्या कोणा शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे. जर तुम्ही डी बी टी लिंक केलं नाही तर अनेक शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार संलग्न नसल्यामुळे म्हणजे आधारला बँकला आधार लिंक नसल्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत ते अधिक अडकलेलेच आहेत व त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना अधिकही जे काही भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे जे काही अनुदानाची रक्कम जे काही सोयाबीनसाठी पाच हजार आणि कापसासाठी पाच हजार रुपये, म्हणजे दोन हेक्टर जर असेल तर तुम्हाला दहा हजार रुपयाची रक्कम जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येते, ती अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. तर त्याचं मूळ कारण म्हणजे आधार संलग्न नसल्यामुळे. तर आधार संलग्न नसल्यामुळे भरपाई मंजूर होऊनही देखील प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या हातात पडलेली नाही. म्हणजे भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे, पण तरीसुद्धा त्यांना जर रक्कम मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार करायची आहे. तर ज्या शेतकऱ्यांना तक्रार नोंदवता येत नसेल तर one four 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 seven तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही तुमच्या भरपाईची व पीक विम्याची तक्रार नोंदवू शकता. तर ज्या शेतकऱ्यांना तक्रार नोंदवता येत नसेल तर तुम्ही ज्या दुसरीकडून तक्रार नोंदवून घ्यायची आहे किंवा क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन घेऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन तक्रार इथं नोंदवू शकता. व तक्रार कशा प्रकारे नोंदवायची आहे नवीन अपडेटनुसार ज्या कोणा रब्बीचा पीक विमा भरलेला असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची जी काय तक्रार आहे ती इथं नोंदवून घ्यायची आहे, तरच पीक विम्याची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता जे काही राहिलेला पीक विमा आहे ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही जमा होईल. तुमच्या जर डी बी टी लिंक असेल तर लवकरात लवकर, जर तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. नऊशे एकोणनव्वद कोटी रुपयाचे जे काही वितरित करणे बाकी राहिलेले आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी thank you.